नमस्कार मित्रांनो, आज थोडा वेगळ्या विषयावरतीच बोलावं असं वाटलं. आता आपण सर्वजण शिक्षक होण्यासाठी प्रयत्न करतोय. आपल्या देशातली शिक्षण व्यवस्था किती मागास होत चाललेली आहे हे या सरकारच्या जी आरवरून दिसते, निर्णयावरून दिसते. बघा, आता कुत्र्यांचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी ही शिक्षकांच्या माथी मारली आहे. म्हणजे आपण म्हणतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण चांगलं नाही आहे, तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण का चांगलं नाही आहे? कारण तिथं शिक्षकांना शिकवू देतच नाहीत ना रे. हे बघा, कुत्र्यांना इतके दिवस झालं हे शिक्षकाला कम्प्युटरसमोर बसवले, मोबाईलसमोर, हे सर्वेक्षण करा, ते सर्वेक्षण करा. दिवसाचे सतराशे साठ कामं शिक्षकांच्या मागं लावते ते अपलोड करण्यासाठी. ओके. दुसरी गोष्ट, शिक्षकाला शिकवायला त्या मुलांना टाईम भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमची भरती तीन तीन चार चार वर्ष रखडल्या जाते. एका शाळेवरती, पूर्ण शाळेवरती जर दोन शिक्षक असतील तर एवढ्या सगळ्या मुलांची जबाबदारी फक्त दोन शिक्षकांनी पार पाडायची आणि वरतून त्यांना वरचे कामं पण लावायचे, सर्वेक्षण करा, हे करा, ते करा. आणि बघा मित्रांनो, शिक्षकाला शिकवण्याशिवाय बाकी सगळे कामं करायला लावतात. आणि आता या सरकारने हद्द पार केली आहे. शिक्षकांना आता भटक्या कुत्र्यांची संख्या मोजण्याची जबाबदारी दिली आहे. म्हणजे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या देशात शिक्षकाला गुरुचा दर्जा कशामुळं दिला जातो की तो ज्ञान देतो, ज्ञान दान करतो. तर वरचीवर या सरकारनं, सिरियसली या सरकारनं एवढी बेकार कंडिशन आणून ठेवली आहे शिक्षकांवरती. सध्याच्या शिक्षण व्यवस्थेनं अठरा टक्के जी एस टी शिक्षण व्यवस्थेवर असावं का हो? शाळेतल्या शिक्षकाला जे शिकवायचे आणि वरतून झेडपीच्या शाळा बंद करायच्या. मित्रांनो, तुम्हाला विश्वास होणार नाही, आजच्या घडीला अठरा हजार महाराष्ट्रातल्या सरकारी शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. काय कारण सांगून की तिथं मुलांची संख्या नाही आहे, विद्यार्थ्यांची संख्या नाही आहे, शिक्षकांची संख्या नाही आहे एखाद्या झेडपीवर. हे कधी आली का तुम्हाला बातमी? नाही आलेली. विद्यार्थ्यांची संख्या नाही आहे. अरे का नाही आहे? तुम्ही त्या शाळेला शिक्षक देत नाहीत, शिक्षक देत नाहीत, त्यामुळे जे शिक्षक आहेत त्यांच्यावर लोड वाढतो आणि वरतून त्या मुलांना शिकवायला त्या शिक्षकांना टाईमच भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, खरंच जेव्हा आपला देश स्वातंत्र्य झाला होता ना, तेव्हा एवढी मागास, एवढी गरीब परिस्थिती होती, तरीसुद्धा काँग्रेससारख्या पार्टीनं प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये शाळा उघडलेली आहे, हे आपल्याला इतिहास सांगतोय.
आणि आता त्यापेक्षा कितीही चांगली परिस्थिती असूनही शाळा सरळ बंद करतायत. एखाद्या देशाला जर खालच्या पातळीवर आणायचं असेल किंवा अधोगतीनं आणायचं असेल ना, तिथलची पहिली गोष्ट शिक्षण व्यवस्था बंद करायची. आणि तेच काम होते आता सध्या. बघा, मुंबईमध्ये सुद्धा मराठी शाळांना बंद करण्याचा डाव चालू आहे. तिथलच्या महानगरपालिकेच्या शिक्षकांनी निषेध व्यक्त केलेला आहे. मागे आंदोलनही सुरू झालेले आहे. आपण इथे तुम्ही सांगा, शिक्षकांना काय काम आहे म्हणतात. शिक्षकांना मराठी शाळांनी, आम्हाला इंग्लिश मीडियमचं बी शिकवायला द्या, आम्हाला अभिमान आहे आम्ही मराठी असण्याचा. आम्ही T E T C T E T सारख्या हार्ड एक्झाम पास करून त्या पोस्टवर पोहोचतो मुलांना नॉलेज देण्यासाठी. आज काय टॅलेंट नाही आहे शिक्षकांमध्ये, सांगा बरं तुम्ही, काय टॅलेंट नाही आहे शिक्षकांमध्ये? एवढ्या अवघड परीक्षा पास करून येतात शिक्षक, ते शिकवू शकत नाहीत शाळेमध्ये, पण त्याला शिकवण्याव्यतिरिक्त दुसरी कामं जास्त येतं. काय करणार ते तरी सांगा बरं तुम्ही. आज आपण होणारे शिक्षक आहोत, भावी शिक्षक आहोत. आज आपल्याला हा मुद्दा समजायला पाहिजे. आपण अशा अडाणी लोकांना बसवलेलं आहे खुर्चीवरती की त्याची शिक्षा आपल्याला भोगायला मिळते सध्या. बघा, शिक्षक आज यावेळेस खरंच हद्द केली. कुत्र्यांना शिक कुत्र्यांना मोजायची संख्या, अरे काय आपला देश कुठं चाललाय? मुलांना शिकवायचं नाही, आपल्याला पुढची पिढी घडवायची नाही, कुत्र्यांना मोजायचे. खरंच जाहीर निषेध आहे या सरकारचा.